रायगड पालकमंत्री पदासाठी आमदार भरतशेठ गोगावले समर्थक आक्रमक, हजारो कार्यकर्ते मुंबईत दाखल. नामदार गोगावले यांना पालकमंत्री पद मिळालेच पाहिजे मागणीसाठी हजारो कार्यकर्ते रायगड व महाड मतदारसंघातून मुंबईत दाखल. हजारो कार्यकर्त्यांनी मुक्तागिरी बंगल्यावर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांची घेतली भेट. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कार्यकर्त्यांना तुमच्या भावनेचा आदर केला जाईल असे आश्वस्त करताना कुठे कायदा सुव्यवस्था बिघडेल असे करू नका असे सांगितले. तर बाळासाहेब भवन या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी आभार मानले व पुढील निर्णय होईपर्यंत शांतता राखण्याचे आवाहन केले. Bureau report, Jhanjhavat news, Mumbai.
तिथं मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस यांची राज्यपाल भव- राजभवनावर शपथविधी आहे, तिथं मला जायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्या सगळ्या लोकांची विनंती, आपल्या सगळ्यांचा आग्रह, आपल्या सगळ्यांची भावना लक्षात घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे आता तुमची पुढची जी भावना आहे त्या बाबतीमध्ये देखील मला कल्पना आहे आणि मुख्यमंत्री दावोसवरून आले की त्यांच्याबरोबर मी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांची चर्चा होईल आणि त्यानंतर सकारात्मक काय सकारात्मक, त्यामुळे तुम्ही शांतता ठेवा. आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे कुठेही आतताईपणा करू नका आणि कुठेही आपल्यामुळे सर्वसामान्य लोकांना त्रास होईल, गालबोट लागेल, आपल्या शिस्तीला असं कुठलंही काम करू नका. तुमची भावना होती ना भरत गोगावले यांना मंत्री बनवायची, मंत्री बनवलं. आता पुढचा जो विषय आहे त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या पदाला म्हणजे जाहीर केलं होतं ना पालकमंत्री, त्याला स्थगिती दिलेली आहे. तुमच्या भावना आग्रह लक्षात घेऊन आणि त्यांच्याबरोबर चर्चा होईल, बैठक होईल आणि त्यानंतर सकारात्मक आपण पुढचा निर्णय घेऊ. तोपर्यंत कुठेही काही म्हणजे भरतशेठ अडचणीत येतील असं काही कुठं काम करू नका. आणि मिळालेलं पद जे आहे याचा सर्वसामान्य लोकांसाठी उपयोग झाला पाहिजे. नवीन नवीन योजना ज्या आहेत लोकांपर्यंत, तुमच्याकडे माहिती आहे तुम्हाला, रोजगार हमी फलोत्पादन थेट खाता आहे, डायरेक्ट शेतकऱ्याशी.